महाराष्ट्र राज्य इमारत बांधकाम कामगार फेडरेशनचे तिसरे राज्य अधिवेशन हजारो बांधकाम कामगारांच्या पायी रॅली मिरवणुकीने फुले मार्केट सातपूर, महात्मा फुले चौक, आहेर गल्ली, शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा यांना अभिवादन करून ITI मार्गे CITU कामगार भवन येथे आलंय. या अधिवेशनाचं स्वागत अध्यक्ष व बार काउन्सिल ऑफ इंडियाचे ॲडव्होकेट जयंत जायभावे यांनी सद्यस्थितीला संविधानविषयी महत्त्वाचं मार्गदर्शन केलं. अधिवेशनाचं उद्घाटन बांधकाम फेडरेशनचे राष्ट्रीय नेते आर का राज पंडित यांनी करून आपल्या भाषणात केंद्र सरकारचे धोरण तसेच राज्य सरकारचे धोरण याविषयी प्रखर मत व्यक्त केलं. हे सरकार कामगार विरोधी, शेतकरी विरोधी सरकार आहे असं नमूद केलं. अधिवेशनाचे प्रमुख मार्गदर्शन सिटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर DL Karad यांनी केलं. शहराच्या विकासामध्ये बांधकाम कामगारांचं मोठं योगदान आहे. आज नाशिक शहरामध्ये तसेच विविध ठिकाणी मोठे मोठ्या इमारती, हॉस्पिटल्स, सरकारी कार्यालय व राहण्याची घरं ही बांधकाम मजूर यांच्या कष्टातून होत असतात. बांधकाम मजूर हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विविध ठिकाणाहून रोजगारासाठी शहरात आलेली असतात. बांधकाम कामगार हा मोठमोठे बिल्डर यांना इमारती उभे करण्यासाठी योगदान देत असतात, मात्र त्यांच्यासाठी साधे घर सुद्धा नाही अशी खंत डॉक्टर कराड यांनी व्यक्त केली. तसेच बांधकाम कामगारांना बांधकाम कामगार मंडळाचे महत्त्व व त्याचे फायदेबाबतचं मार्गदर्शन महाराष्ट्र सिटूचे महासचिव कॉम्रेड MS Shaikh यांनी केलं. सभेचं प्रास्ताविक महाराष्ट्र बांधकाम कामगार संघटनेचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड भरमा कांबळे यांनी केलं. सिटूच्या राज्य उपाध्यक्षा कॉम्रेड वसुधाताई कराड यांनी कार्यक्रमाची रूपरेषा आणि कार्यक्रमातील मान्यवरांचा परिचय करून त्यांचं स्वागत मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. बांधकाम कामगारांची बांधकाम कल्याणकारी मंडळाचे फायदे मिळवून घेण्याबाबतचं आवाहन कॉम्रेड सीताराम ठोंबरे यांनी केलं. या अधिवेशनाप्रसंगी सिटूचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देवीदास आडवळे, बांधकाम कामगार संघटनेचे जिल्हा सरचिटणीस comrade Sindhu Shardul, comrade Kisan Gujar, comrade Tanaji Jaybhave, comrade Sugandh Francis, Bhushan Patil, KR Raghu, comrade Shivaji Magdum, comrade Mangala Thombare, comrade Prakash Kumbhar, comrade K Narayan, comrade Vijay Vishe, comrade Tukaram Sonje, comrade Dinesh Satbhai, comrade Mohan Jadhav, comrade Haribhau Tambe, comrade Arvind Shahapure, comrade Santosh Kakade, comrade Yuvraj Patil, comrade Hiraman Telore, comrade Swaroop Wagh, comrade Rahul Naranware, comrade Rahul Gaikwad, comrade Sanjay Pawar, comrade Appa Watane, comrade Datta Rakshe, comrade Atmaram Daware, comrade Dagdu Bhadgar, comrade Anil Gosavi, comrade Chhaya Jadhav, comrade Vijaya Tikkal, Sunil Game, Purushottam Gaikwad, Ashok Vise, Rohini Ahire, Arjun Wankhede सह राज्यातील कोल्हापूर, सांगली, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, रायगड, चिपळूण, नाशिक तसेच जिल्ह्यातील बांधकाम कामगार वर्ग.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.